आज आपण प-, बनवतोय चटकदार अशी मिरचीची भजी आणि तीही वेगळ्या पद्धतीने अगदी साधी सोपी आणि पटकन होणारी रेसिपी. बघू शकता मस्त अशी मिरची घेतलेली आहे हिरवीगार आणि ही तिखट नसते, तिखटाला थोडी कमी असली तरी चवीला जबरदस्त लागते आणि स-, स्वाद तर आपल्याला त्याचा जबरदस्त असा चटपटा बनवायचा आहे. तर सुरुवात करूया रेसिपीला. हे मी साईडला ठेवते इथे आणि, अ, ही बघू शकता मिरची मी स्वच्छ धुवून आणि तिला पुसून वगैरे घेतलेली आहे. तर सर्वात उत्तम काय करायचं आपल्याला छोटासा असा स-, सुरी घ्यायची एकदम पातळ अशी आणि त्याने काय करायचं ह्याला तसं कापून घ्यायचं, सुरीच्या टोकाच्या साईडवर असं याला काप द्यायचा. त्याचे दोन भाग केले तरी हरकत नाही, तुम्ही हे बघू शकता अशा प्रकारे करून घ्यायचं. हे बघू शकता त्याच्यामध्ये बी असतं असं, पण हे तिखट नसतं एवढं जास्त, त्यामुळे ही टेस्टी आणि खूप मस्त अशी लागते. हे बघू शकता मी करून घेतलंय. अशा प्रकारे मी सर्व मिरच्या करून घेते. ते मी मिरचीचे दोन दोन पीस करून घेतले, एका मिरचीचे दोन पीस बनवलेत, अगदी मस्त असं खाताना कुरकुरीत लागावं यासाठी. आता याच्यावरती आपल्याला काय करायचं, जे आपण खायचं मीठ असतं ते आपण याच्यावरती घालून घ्यायचं. असं थोडं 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 मीठ याच्यावरती लावून घ्यायचं, म्हणजे जे आतमध्ये आपला जो पोकळ भाग असतो त्याच्यामध्ये असं मीठ हलक्या हाताने, म्हणजे जास्त नाही, थोडंसं असं टाकून घ्यायचं. म्हणजे तिखटपणा आहे तो मिरचीचा थोडाफार तोही निघून जातो आणि म-, मिरची चटपटीत अशी लागली जाते. हे बघू शकता मी आता ह्यामध्ये मीठ हलक्या हाताने भरतीये, तुम्ही अशाच प्रकारे भरून घ्या. हे बघू शकता मस्तच असं मी पूर्ण मिरचींच्यामध्ये मीठ भरून घेतलेलं आहे. मी आता मिरचीला फ्राय करण्यासाठी इथे बघू शकता मी ताट घेतलेला आहे. का तर ह्या लांब मिरच्या आहेत आणि त्या आपल्याला व्यवस्थित असे त्याच्यामध्ये बुडवते यायला पाहिजेत म्हणून. तर मी इथे काय करते, याच्यामध्ये बेसन घेते काढून. इथे मी चम्मचने बेसन घेते, एक दोन आणि तीन चम्मच बेसन घेतलेलं आहे, जे आपलं घरचं चम्मच असतं खालचं खायचं त्या चम्मचने. त्याच्यामध्ये हलकंसं मीठ आपल्याला घालायचं आहे, हळद थोडीशी कलरसाठी, जास्त नाही तर जास्त घेतलं तर काय होतं ती काळपटपणा येतो, पिवळसरपणा येत नाही मिरचीला, तर त्यासाठी थोडं हलकं मीठ घालायचं. याच्यामध्येही आपल्याला बॅटर आहे ते कुरकुरीत आणि, अ, क्रि-, क्रिस्पी तर होणारच आहे, शिवाय ते, अ, वरून टेस्टी लागायसाठी त्यात थोडंसं मीठही घालायचं. तर इथे मी इथे मीठ घालते, हे आमचं सेंधा नमक असतं, तुम्ही साधंवालं नमकही वापरू शकता. मी चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. एक चम्मच ओवा घेतलाय, त्याला हातावरती असं स्मॅश करायचं, आपण जसं भज्याचं पीठ बनवतो सेम त्या पद्धतीनं. एक चम्मच गरम मसाला, इथे आपण वापरतो एक चम्मच रेड चिली पावडर. मिरची तिखट नसते त्यामुळे मी तिखट घालते, तुम्हाला जर वाटले जास्त तिखट तर तुम्ही थोडी कमी तिखट कमी जास्त करू शकता. इथे मी वापरते एक चम्मच तांदळाचं पीठ, त्याने काय होतं क्रिस-, क्रिस्पीपणा येण्यासाठी आपल्याला तांदळाचं पिठाचा वापर करायचा आहे. आता आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये थोडं पाणी, थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा घोळ तयार करायचा. अगदी पातळ नाही, थोडंसं हलकंसं घट्टसर करून घ्यायचं, म्हणजे ते मिरचीवरती टिकून राहिलं पाहिजे अशा प्रकारे. तर हे असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि याचा घोळ तयार करून घेते मी.
वाटलं तर पाणी घालायचं, नाही तर मग बरोबर होऊन जाते. जसं आपल्याला सेम भजी बनवताना जसं पातळ लागतं सेम त्या पद्धतीनं थोडंसं आपण याच्यामध्ये आंबट गोड अशी चव यासाठी याच्यामध्ये मी एक चमच आमचूर पावडरचा वापर केला आहे. तुम्ही लिंबूही पिळू शकता, त्याने खूप छान अशी मिरचीला फ्लेवर येतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, अगदी मस्त आणि पटकन होते. गरमागरम भाकरीसोबत अशी तोंडी लावायला जरी दुसरी काही भाजी नसेल तरी तुम्ही अशी नुसती मिरची बनवून घेतली. हे बघू शकता बॅटरही आपलं तयार झालेलं आहे, अगदी परफेक्ट आहे आणि खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, अगदी परफेक्ट असा. तर हे आपलं रेडी झालं आहे. आपण भजी कशी सोडायची ते पाहूयात. आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला काय करायचं, मिरच्या बुडवून घ्यायच्या आहेत अशा पूर्ण. हे बघू शकता, आहा काय मस्त लागेल ना, हे बघू शकता. आणि याच्यावरती जो द्यायचा कोटिंग आहे ते थोडं हलकं पातळ ठेवायचं, जाड असं नाही ठेवायचं. हे बघू शकता. आता आपण काय होणार, घट्ट एकदम जाडसर ठेवलं तर ते सुटलं जातं मग तेलामध्ये. तर हे जसं जेवढं तुम्ही कराल ना असं या बनवून घेताना हे असं थोडं बनवून घ्यायचं. तर मी थोडाफार यामध्ये भिजवून ठेवते आणि आपलं तेलही मी फ्राय क-, गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघू शकता मस्तच. इथे थोड्याफार मी मिक्स करून घेतलेत आणि तेलही आपलं फ्राय करायला गरम झालं. हे पाहू शकता मस्त अशा भरून अशी मस्त लावून घेतली मी हिला अख्खीच्या अख्खी. वाव सुंदर आणि पातळ अशी आहे, बघू शकता किती मस्तच सुंदर. तेल आपलं गरम तयार झालेलं आहे. इथे आपण सोडून घेऊयात, अगदी पातळ लेअर केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी सोडून घेते. हे बघू शकता मस्तच. जेवढ्या बसतील तेवढ्या आपण एक साथमध्ये ठेवणार आहोत, सोडून घेणार आहोत. हे पाहू शकता अशा प्रकारे आपली मिरचीची भजी आणि तीही मस्त स्पायसी चटपट्या स्वादची आणि खातानाही मस्त लागतात, कुरकुरीत बनतात, कारण त्याचे आपण पातळ पातळ काप केलेले आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगा. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला व्हिजिट करा. खूप साऱ्या रेसिपीज आहेत तो तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील आणि आवडतीलही. नक्की ट्राय करा आणि बघून चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे तिथे जाऊन क्लिक करा, त्याने काय होईल माझ्या रेसिपीच्या नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. कशा वाटल्या रेसिपी ते कमेंट्स करून नक्की सांगायला विसरू नका. हे पाहू शकता ते मी सोडून घेतलेलं आहे आणि पहिला वार आपण सोडलेला आहे ते भाजलं गेलं आहे. तर आपण आता करूया पलटी करून घेऊयात. मस्त सुगंध सुटला मिरचीचा, वाव. आपण पलटी करूयात. हे बघू शकता, आहा गरमागरम भजी, थंडीचा सीझन आणि भजी, पावसाळा वगैरे असं काही असेल किंवा आपण आजारी पडल्यानंतरही काही काही लोकांना चटपटीत असं बरं वाटायला लागलं की खायची इच्छा होते, तर त्यावेळेला मिरची तिखट खाऊ शकत नाही, तर तुम्ही अशी जी जादा तिखट नसलेली म्हणजे हलकी तिखट असलेली वाली मिरची आणि त्याचा टेस्टही खूप वेगळ्या पद्धतीने करून नक्कीच पहा. तुम्ही एक भाकरी खाणार असेल ना तर दोन भाकरी नक्कीच खाणार, खूप सुंदर बनते आणि खूप टेस्टी लागते. तर ही रेसिपी झालीच पाहिजे ह्या आत्ता सध्या. आणि मिरच्या आता मस्त मस्त म्हणजे ह्या सीझनमध्ये सगळ्या पालेभाज्या म्हणजे चांगल्या प्युअर असतात, म्हणजे असतात नेहमीच, पण आत्ता सध्याच्या सीझनमध्ये भाज्या एवढ्या मस्त येतात ना हिवाळ्यामध्ये, आणि ताज्या ताज्या भाज्या बनवून खायलाही खूप मस्त वाटतं. हे बघू शकता, झाले भाजले गेले तरी आपण काढून घेऊया. मस्त अशी आपली भजी फ्राय झालेली आहे आणि आपण ही काढून घेऊयात. बघू शकता मस्तच काय कलर आला आणि काय भाजली गेलेत, क्रिस्पीपणा तर बोलू शकता आहे ना. मस्त अशी रेसिपी.